काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहितेचं तंतोतंत पालन व्हावं आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी निवडणूक आयोगानं सूचना निर्गमित केल्यात. त्या अनुषंगानं संगमनेर प्रशासनानं तालुक्यामध्ये चार ठिकाणी तपासणी नाके उभारले असून वाहनांची कसून तपासणी होतीये. आजपर्यंत या भरारी पथकानं हिवरगाव पावसा टोलनाका या ठिकाणी सुमारे दोन हजाराहून अधिक चारचाकी वाहनांची तपासणी केली आहे. त्याचबरोबर संगमनेर तालुका हद्दीमध्ये चार भरारी पथकांची नियुक्ती केली गेली आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी दिली. देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याची निवडणूक महाराष्ट्रामध्ये पार पडली आहे, तर तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया जवळ आली आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान तेरा मेला होत आहे. या दृष्टीनं प्रशासनानं मतदान केंद्रांसह इतरही सर्व सोयी सुविधांची तयारी केली आहे. याशिवाय या काळात कुठेही आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये यासाठी हिवरगाव पावसा टोलनाका, सायखिंडी फाटा, तळेगाव संगमनेर रस्ता, मांची फाटा अशा चार ठिकाणी तपासणी नाके उभारले गेलेत. त्याचबरोबर चार भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली असून ही पथकं कडक उन्हात उभं राहून वॉच ठेवून आहेत, तर तपासणी नाक्यावर वाहनांची कसून तपासणी केली जाते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.